जलजन्य आजार आणि कीटकजन्य आजारांचा त्यामध्ये समावेश होतो. तर जलजन्य आजार कशाला म्हणतो? तर जे पाण्यापासून जे आजार होतात ते जल जलजन्य आजार, आणि कीटकजन्य आजार म्हणजे जे मच्छरपासून जे आजार होतात त्यांना आपण कीटकजन्य आजार म्हणतो. आणि आज आपण साधारणतः आम्ही कीटक विभागाकडून आलेलो आहे, तर कीटकजन्य जे आजार आहेत त्यांची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर कीटकजन्य आजार प्रामुख्याने कोणकोणते आहेत? तर पहिला आजार आहे मलेरिया, दुसरा डेंगी, त्याला डेंग्यू आपण म्हणतो, चिकनगुनिया, झिका आणि हत्ती रोग असे चार पाच आजार कीटक मच्छरपासून होतात. तर मलेरिया हा आजार ॲनाफिलिस नावाच्या डासापासून होतो आणि प्र कोणत्याही डासाची फक्त मादी चावते, नर चावत नाही. आणि एडी ॲनाफिलिस डास हा फक्त रात्री चावतो, दिवसा चावत नाही. त्यामुळे आता पूर्वीच्या काळामध्ये मलेरियाचे प्रमाण खूप प्रमाणात असायचं, आता ते प्रमाण कमी झाले. त्याचं कारण असं की रात्री आपण गुड नाईट वापरतो, मच्छरदाणीचा वापर करतो, त्यामुळे हा मच्छर मलेरियाचा मच्छर रात्री चावतो. आणि आत्ता जो आजार जास्त आपल्या शहरामध्ये वाढतात ते डेंग्यू आणि चिकनगुनिया या आजारांचं प्रमाण जास्त झालेलं आहे. याचं कारण तर डेंग्यू आणि चिकनगुनिया आणि झिका हे आजार एडिस इजिप्ताय नावाचा जो मच्छर असतो त्याची मादी चावल्यापासून होतो. पण हे आजार कसा प्रसार होतो? आता तुम्ही म्हणाल की डेंग्यू, चिकनगुनिया आणि झिका हे जर एडिस इजिप्ताय ह्या एकाच डासापासून होत असतील तर वेगवेगळे तर वेगवेगळे आजार आणि मच्छर एकच कसा होतो? तर ज्या वेळेला मी डेंग्यू आहे अंडी जी मादी अंडी टाकते ते अंडी आपल्याला डोळ्याने शक्यतो दिसत नाही, दिसतात पण ते कधीतरी दिसतात. आणि दुसरी स्टेज आहे अळी आणि तिसरी स्टेज कोश आणि चौथा पूर्ण मच्छर. आपण पुणे पुणे महानगरपालिका जो आपण कार्यक्रम राबवतो तो प्रामुख्याने अळीनाशक प्रोग्राम असतो, कारण अळ्या ह्या आपल्याला डोळ्याने दिसतात आणि त्या कुठल्याही मच्छरची पैदास ही घाणीमध्ये होत नाही. स्वच्छ डेंग्यू, मलेरिया याचे मच्छर स्वच्छ आणि स्वच्छ पाण्यातच तयार होतात आणि जे ॲनाफिलिस नावाचे जे मच्छर आहेत ते घाणीमध्ये, घाण पाण्यामध्ये तयार होतात.
तर आपण हे आजार होऊ नये यासाठी आपण कुठली काळजी घ्यायची? तर आपल्या घरामध्ये आपण साधारणतः स्लम एरियामध्येच राहतो, आपल्याकडे पाणी पाणी नसतं, त्याच्यामुळे आपण पाणी साठवून ठेवतो, ड्रम टाक्या असतात. आता कधी काही काही ठिकाणी आपण कुंड्या लावतो, कुंड्यांच्या खाली प्लेटे ठेवतो. घरामध्ये आता लोक बांबू प्लांट लावतात, मनी प्लांट लावतात. जेथे जेथे पाणी साठते तेथे तेथे मच्छरची पैदास होते आणि पावसाळ्यात प्रामुख्याने होतेच होते. त्यासाठी आपण आपल्या पालकांना सांगायचंय, आपण स्वतः बघायचंय, घरामध्ये कुठलंही पाणी आठ दिवसापेक्षा सात दिवसापेक्षा जास्त दिवस साठवून ठेवायचं नाही. आपल्या घरात जो ड्रम असतो तो आपल्या मम्मीला असं सांगायचं का त्याच्यामध्ये आलं नळाचं पाणी अर्धा ड्रम भरलेला आहे, त्याच्यातच पाईप टाकायचं, त्याच्यामध्ये ज्या आळ्या असतात त्या तशाच राहतात. त्याच्यासाठी सात दिवसातून तो ड्रम टाक्या जे असतील आपल्याकडे जे पाणीसाठी आहेत ते मोकळे करायचे. कोरडा दिवस पाळा, डेंग्यू टाळा असं आपण ऐकतो ना टीव्हीला. तर यासाठी घरातले जे पाणी साठे ते आठ दिवसातून एकदा हे मोकळे झालेच पाहिजे. आणि आणखीन काय करायचं तर आपण शक्यतो आता डेंग्यू मच्छर आणि ह्या डेंग्यू आणि मलेरियापासून मृत्यू पण होऊ शकतो. आणि डेंग्यू कीटकजन्य आजार हे असे आहेत की जे गरिबापासून श्रीमंतापर्यंत कुणालाही होऊ शकतात. त्याच्यामध्ये गरिबाचे मृत्यू झालेत आणि जे अभिनेते आपण नट म्हणतो अशाही लोकांचे त्यामध्ये मृत्यू झालेले आहेत. त्यांच्याकडे भरपूर पैसा असूनही आपण काही करू शकत नाही. त्याच्यावर प्रतिबंध हाच उपाय आहे. ते आजार होऊ नये यासाठीच आपण प्रयत्न करायचा आहे. आणि त्यामुळे आपण आणि अजून काय करायचं तर दिवसा आपण हा डेंग्यूचा मच्छर दिवसा चावतोय, आपली दैनंदिन काम आपण मच्छर चाव चावल म्हणून आपण बाजूला ठेवणार आहेत का, घरात बसणार आहेत का? नाही. आपली दैनंदिन तुम्हाला शाळेत येणंच आहे, आम्हाला कामाला जाणंच आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने शक्यतो कपडे पूर्ण अंगभर कपडे वापरावेत. ज्या काही आता बाजारामध्ये क्रीम मिळतात, मलम मिळतात, त्याचा वापर करायचा आहे. आणि रात्री घरामध्ये दिवसाही गुड नाईटचा वापर करायचा आहे, ज्याने आपल्याला मच्छर चावणार नाही. आणि आपला पुणे मनपाचा एक उद्देश आहे, यावर्षी आपल्याला शक्यतो एकही मृत्यू कीटकजन्य आजाराने होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करायचे, सगळ्यांनी आपल्या पालकांना सांगायचंय आणि सहकार्य करायचंय.